Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप स्पेशल असं हेअर ऑइलची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे झालं असं ना की डिलेवरीनंतर ना माझं खूप जास्त प्रमाणात खूप हेवी हेअरफॉल सुरू झाला आणि तो थांबवण्यासाठी ना मी खूप असे महागडे प्रोडक्ट्स यूज करून बघितले, म्हणजे शॅम्पूज, कंडिशनर, वेगळे वेगळे ऑइल, पण त्याच्यातून ना मला पाहिजे तसा काही रिझल्ट आला नाही. म्हणून म्हटलं यावेळेस आपण काहीतरी घरगुती ट्राय करू, म्हणूनच मी हे ऑइल आज बनवणार आहे. म्हणजे खूप ऐकले मी या ऑइलबद्दल, तर बघू आपण हे ऑइलचा रिझल्ट काय येतो. ते ऑइल मी आज बनवणार आहे आणि मी तुम्ही ते कसं बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करू. Good morning everyone. So आज नाश्त्यासाठी बनवते उपमा. रवाना इथे ऑलरेडी भाजून ठेवलेला होता आणि इथे मी लसूण, हिरवी मिरची आणि कांदा कट करून घेतले. त्याच्यानंतर मी उपम्याला फोडणी देणार आहे. सो फोडणीसाठी ना मी इथे कढई तापवत ठेवली. कढई छान तापली की त्याच्यामध्ये टाकलं तेल. तेलही छान तापलं गेलं. त्याच्यानंतर दिली मोहरीची फोडणी. सगळ्यात आधी मोहरी टाकायची, मोहरीनंतर जिरं. जिरं आणि मोहरी छान तडतडलं की त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे पण छान आपल्याला परतवून घ्यायचे, अशी लाल रंगापर्यंत छान तळून घ्यायचे. खूप छान लागतात उपम्यामध्ये असे क्रिस्पी क्रिस्पी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही बघताय शेंगदाणे मस्त तळले गेले. त्याच्यानंतर मी टाकलं लसूण. लसूणही आपल्याला छान लाल रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि आता नेक्स्ट जाणार आहे याच्यामध्ये हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला मस्त अशी छान तळून घ्यायची आहे. मिरची झाली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कांदा. कांदासुद्धा छान मस्त ब्राउनिश कलरपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता फोडणी मस्त तळली गेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. मसाल्यांमध्ये हळद आणि धने पावडर, त्यानंतर टाकलं मी मीठ. व्यवस्थित परतून घ्यायचे सगळे मसाले एका एक दोन सेकंदपर्यंत आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आता पाणी.
आणि आता पाण्याला मस्त एक उकळी काढून घेऊ. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भाजलेला रवा. कधी पण ना रवा असा डायरेक्ट नाही टाकायचा, असा थोडं थोडं हलवत हलवत टाकायचा, म्हणजे त्याच्यामध्ये लम्प्स तयार होत नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर उपम्यातलं पाणी हे आटलं गेलंय. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, दोन मिनिटांची वाफ काढल्यानंतर उपमा आपला पूर्णपणे रेडी झाला आहे खाण्यासाठी. इथे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि कुहूच्या पप्पाला जाऊन देऊन येते. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की आज आपल्याला बनवायचं hairoil, त्यासाठी ना मी इथे दोन कोरफडीची पानं घेतली आहेत आणि दोन चमचे मेथी दाणे घेतलेत. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करू, जास्त वेळ न वाया घालवता. तर इथे ना मी ही पानं स्वच्छ धुवून घेतली होती आणि पुसून घेतली होती. इथे मी हा वरचा भाग कट करून घेणार आहे, कारण की तो थोडा ना असा सुकल्यासारखा दिसतोय. त्याच्यानंतर कोरफड आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. चाकूने मी त्याची साईडचा जो भाग आहे तो पहिले कट केला. त्याच्यानंतर आपल्याला मधोमध चाकूच्या साहाय्याने ना कोरफडीचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे मधल्या बाजूने आपल्याला एका साईडने ओपन करून घ्यायची कोरफड, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. केसांसाठी ना कोरफडीचे खूप सारे फायदे आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. आपण नुसती कोरफड जरी केसांना लावली तर आपले केस किती सिल्की आणि शायनी दिसायला लागतात ना. आता इथे तुम्ही पाहू शकता कोरफड व्यवस्थित कट करून झाली आहे मधल्या बाजूने. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे मेथीचे दाणे पेरून घ्यायचेत. जेवढे बसतील ना तेवढं असं प्रेस करून सगळे मेथीचे दाणे याच्यामध्ये भरून घ्यायचेत आपल्याला. ह्या मेथी दाण्यांचा ना केसांसाठी खूप फायदा होतो, म्हणजे केसांच्या वाढीसाठी किंवा केस गळणं थांबवण्यासाठी खूप फायदेशीर आहेत मेथी दाणे.
तर तुम्ही बघितलंच, अशा पद्धतीने मी सगळे मेथी दाणे ह्याच्यामध्ये भरून घेतले. त्याच पद्धतीने दुसऱ्या पानामध्ये सुद्धा आपल्याला हे मेथीचे दाणे पेरून घ्यायचेत. तर इथे दोन्ही पानांमध्ये ना मी मेथीचे दाणे व्यवस्थित भरून घेतलेत. आता हे आपल्याला एका दोऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. ही पानं ना अशी दोऱ्याने घट्ट बांधून घेते, कारण की जे मेथीचे दाणे आहेत ना ते बाहेर नको निघायला आणि ते व्यवस्थित असे चिकटून राहायला पाहिजे त्या गरावरती. म्हणजे तो जो गर गराचा जो ओलावा असतो ना तो त्याला लागायला पाहिजे व्यवस्थित. तर आता इथे दोन्ही पानं व्यवस्थित बांधून घेतली मी आणि ते आता एका कॉ कॉटनच्या कपड्यामध्ये अशी गुंडाळून ठेवणार आहे. त्याला ऊब भेटायला पाहिजे. असं मस्त व्यवस्थित गुंडाळून ठेवलं की छान ऊब भेटते आणि त्याला मस्त असे मोड येतात. आणि हे दोन दिवस आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे एका अंधाऱ्या जागेवरती. आणि आता हा जो भाग होता ना कोरफडीचा वरचा, जो मी कट केला होता आधी, तो मी असाच टाकून देणार नाही आहे. याच्याने ना मी छान असा फेस मसाज करणार आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये खूप सारा असा ॲलोवेरा जेल आहे जो की टाकायचा नाही आहे आपल्याला आणि त्याच्याने मी छान असा मसाज करणार आहे.
जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ॲलोवेराचे किती फायदे आहेत केसांसाठी, त्याचप्रमाणे स्किनसाठी सुद्धा ॲलोवेरा खूप फायदेशीर ठरते. ॲलोवेरामध्ये ना जो काही ओलावा असतो ना त्याच्याने आपली स्किन मस्त अशी हायड्रेट होते, म्हणजे अशी ड्राय दिसत नाही आणि जे काही पिंपल्स वगैरे असतात ना ते सुद्धा कमी होण्यामध्ये मदत होते. तर इथे छान असं मी तो जेल घेऊन हातावरती मसाज करते. हाय हॅलो, तर तुम्ही बघितलंच मी तो कोरफडचा जो गर होता तो छान असा माझ्या फेसला सर्क्युलर मोशनमध्ये ना असा मसाज करत करत लावून घेतला आहे. आता तो मी ड्राय करायला ठेवते पाच दहा मिनटं, म्हणजे ड्राय तर ना लगेच होतं पण पाच दहा मिनटं ठेवायचं आहे आपल्याला ते प्रोसिजर होण्यासाठी. सो मी तो आता ठेवणार आहे पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर मी थंड पाण्याने ना छान फेस वॉश करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी लावणार आहे मॉइश्चरायझर. नेहमी लक्षात ठेवायचं, आपण कुठलीही वस्तू आपल्या फेसवरती लावतो ना तर ते धुतल्यानंतर आपल्याला हे मॉइश्चरायझर ना हे लावलंच पाहिजे आपण आपल्या फेसला. इवन मेकअप वगैरे करतो आपण आणि मेकअप धुतल्यानंतर पण आपण मॉइश्चरायझर लावतो. सेम तसंच का कुठलंही पॅक वगैरे लावल्यानंतर ना फेस वॉश केल्यानंतर मॉइश्चरायझर हे लावायचंच आहे. सो हे जोपर्यंत मला ठेवायचं आहे ना पाच दहा मिनटं तोपर्यंत ना मी हे आंबे बघून घेते कसे आहेत काय आहे. काल ना कुहूचे पप्पा येताना ना हे आंबे घेऊन आले होते, तर मी ते अजून ओपनसुद्धा नाही केलेत. तर चला बघूयात कसे आहेत.
तर आत्ता मी ही आंब्याचा बॉक्स ना ओपन करून बघितला. सो बघते तर काय सगळे आंबे कच्चे आहेत, म्हणजे पिकले नाही आहे अजून. सो मी ह्यांना विचारलं कुहूच्या पप्पांना, तर ते बोलले की दोन दिवसांमध्ये तयार होऊन जातील. खूप इच्छा होती माझी आंबा खायची आणि बघते तर सगळे आंबे कच्चे निघालेत. इतका मूड ऑफ झाला ना. आता दोन दिवस अजून वाट बघावी लागणार आहे मला <laughs> आंबा खाण्यासाठी. सो हे ना मी आता असेच ह्या बॉक्समध्ये तसेच पॅक करून ठेवणार आहे. सो दोन दिवसानंतर बघू. बाय. इथे बघा माझी कुहू किती मस्त झोपली आहे गाढ. कुहू, कुहू, माऊ उठ बेटा. कुहू चला भूल जायचं ना आपल्याला. कुहू, ए कुहू, सोना उठ माऊ. नाही उठायचं. हे बघ ब्रुनो, बघ ब्रुनो कुठं चालला ब्रुनो? पप्पा आले का ले? कुहू पप्पा भूर चालले बघ, पप्पा भूर चालले, पप्पा चालले भूर. कुठे पप्पा? हा कुठे मग पप्पा? कुठे पप्पा? झोप झाला? झोप झाला बच्चा? इकडे बघ मम्माकडे. झोप झाला? काय आणलं पप्पानी? मँगोज. काय आणलंय? काय आणलं ग पप्पांनी? मँगोज. काय बच्चा? बघ तर तुला आवडतात ना मँगो? काय आणलं डॅडूनी? काय आणलं? मँगोज. बघ तो ओपन कर, ओपन करून बघ. काय आहे ग? मँगो. काय बच्चा? मँगोज. कसं खायचं मँगो? कसं? हां असं खायचं? बापले. नाही खायचे मग, वॉश करायचं ना पहिले आपल्याला. कच्चा आहे अजून मँगो, कच्चा आहे. दोन दिवसांनी आपण खाऊ. हा ना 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 असं नाही, वॉश करायचं बच्चा त्याला. नो, चला ठेवून द्या, चला ठेवून द्या, ठेवून द्या. कसं ठेवून द्यायचं?
आता दोन दिवस झालेत आणि आपण ओपन करून बघूयात आपली कोरफडीची पानं काय स्टेटस आहे बघू आपण. तर इथे ना मी हे दोरा जो मी घट्ट बांधला होता ना तो मी सोडून घेते. तर हे बघा किती छान मस्त अंकुरित झालेत सगळी मेथीचे दाणे, किती छान मोड आलेत सगळ्या, प्रत्येक एकूण एक दाण्याला मस्त छान असा मोड आलाय. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्याही कडधान्याला किंवा मेथी दाण्यांना वगैरे अंकुर आले म्हणजे मोड आले की त्याचे जे काही पौष्टिक गुणधर्म असतात ना ते दुपटीने वाढतात, म्हणजे डबल होतात त्याचे फायदे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. चला तर मग आता आपली लास्ट स्टेप ऑइल बनवायची. इथे मी व्हर्जिन कोकोनट ऑइल घेतलं आहे. एका कढईमध्ये मी एक वाटी ऑइल घेणार आहे. आणि आता ह्या ऑइलमध्ये ना जी काही मेथी दाणे आहेत ना आपली अंकुरित झालेली, त्याला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं कधी पण तेल तापण्याआधी आपल्याला हे मेथी दाणे टाकायचे आहेत, तेल तापल्यानंतर नाही टाकायचे, नाहीतर ते तळून निघतील. कधी पण आधी टाकायचे आणि त्याच्यानंतर उकळून घ्यायचे.
गर असतो ना.
तर इथे तुम्ही पाहू शकता तेल मस्त उकळतंय, किती छान. म्हणजे ॲलोवेराचं पण गुणधर्म आहेत, मेथीचे पण गुणधर्म आहेत. बघू आता मी हे नक्की ट्राय करते हे hairoil. आणि मी ना हे कुहूवरती पण ट्राय करणार आहे, कारण की तिचे केससुद्धा खूप पातळ आहेत. बघू आपण काय रिझल्ट येतो ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छान इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय बाय.